नमस्कार, मी अमृता खंडेराव आज आपल्यासमोर सादर करत आहे उडदाच्या डाळीचा दांगडो, अर्थात कसं हुईन तर हुईन माय माया गणेशचं. लेखन आणि वाचन स्वर अमृता खंडेराव. खेड्यावर शनिवारच्या दिवशी घरात भाजी शिल्लक राहत नाही. रविवारी आठवडी बाजारात बाजार केला जातो आणि आठवडाभरासाठी लागणाऱ्या भाज्या आणल्या जातात. पण शनिवारी कोणी पाहुणा येणार असेल तर मग घरातल्या डाळी कामी येतात. वर्षभरासाठी मूग, तूर आणि उडीद अशा पन्नास पन्नास साठ साठ किलोच्या डाळी करून ठेवलेल्या असतात. तर शनिवारी माझ्या सासूबाईंची बहीण काही कामानिमित्त बुलढाण्याला येणार होती. त्यांचा निरोप आल्यावर सासूबाईंनी मला कुकरमध्ये उडदाची डाळ लावायला सांगितलं. त्यांना दवाखान्यात जायचं होतं. मला काय काय स्वयंपाक करायचा ते सांगून त्या दवाखान्यात निघून गेल्या. उडदाची डाळ हा विदर्भाच्या ग्रामीण भागातला आवडीचा आणि पुरवठ्याचा पदार्थ. घरी केलेल्या सालीसकट उडदाच्या डाळीची आमटी किंवा फोडणीची डाळ अतिशय चवदार लागते. सोबत भाकरी किंवा पोळी काहीही असलं तरी चालतं. तोंडी लावायला एखादी लोणच्याची फोड असली की बस. तर मी कुकरमध्ये दोन वाट्या डाळ व्यवस्थित धुवून शिजायला लावली. आमच्या घराच्या बाजूला गवई बाई राहत होत्या. त्यांच्या घरी मुलाच्या लग्नाची तयारी चालली होती. हळद फोडण्यासाठी सवाष्णींना बोलवण्यासाठी त्या आमच्या घरी आल्या. सासूबाई तर बाहेर गेल्या होत्या. मी दाराला कडी घातली. बाजूच्याच खोलीत नणंदबाई झोपल्या होत्या. त्यांना चार शिट्ट्या झाल्यावर गॅस बंद करायला सांगून मी गवयांकडे गेले. तिथे खेड्यातल्या एक बाई हळदीची गाणी म्हणत होत्या. बोलीभाषा आणि लोकसाहित्य यात मला फार गोडी. त्या मावशीच्या तोंडची लोकगीतं मला फार आवडली. मी धावत पळत घरी आले आणि माझी वही आणि पेन घेऊन परत गवयांच्या घरी गेले. त्या बाई बाजूला त्या बाईंच्या बाजूला जाऊन बसले आणि त्या म्हणत असलेल्या ओव्या लिहून घ्यायला सुरुवात केली. मी त्यांना परत परत म्हणायला लावायची. त्यांनाही हौस वाटत होती. <clears throat> त्यांचा आवाजही गोड होता. दिल्ली शहरामंदी रुपयाला वांगे चार, घ्याना घ्याना रमाबाई संबार हिरवागार. बाबासाहेब आंबेडकर दिल्लीत राहत असताना खेड्यातून शहरात आलेल्या रमाबाईंना दिल्लीतला वांग्याचा भाव पाहून वाटलेलं आश्चर्य या ओवीत व्यक्त केलं आहे. दारी होती ग बोर बोराई, वरती बसला ग चोर जावाई, ज्याची होती ग त्यांना नेली, आमची माया ग वाया गेली. अशी इतकी छान छान लोकगीतं मिळाल्यामुळे माझा आनंद उतू चालला होता. सगळ्याजणी माझ्याकडे मोठ्या कौतुकानं पाहत होत्या. गणेशची बायको, गणेशची बायको असं एकमेकीला सांगत होत्या. त्या बाईंकडे ओव्यांचा खूप मोठा साठा होता आणि मी त्यांना परत परत विचारून भराभर लिहून काढत होते. पंचवीस तीस ओव्या लिहून काढल्यानंतर अचानक गवयांच्या दारात अमृते अशी जोरदार हाक दणाणली. सगळ्या बायका एकदम दचकून शांत झाल्या. मी धावतच बाहेर आले. आमच्या सासूबाई जोरदार हातवारे करत गवयाच्या दारी लग्नाचे गहू निवडत बसलेल्या बायकांना काहीतरी सांगत होत्या. कुकरवरची डाळ हिरव्या रंगावरून काळ्या रंगात परावर्तित होऊन घरात धूर दाटला होता. हा वास थेट गवयांच्या दारापर्यंत जाऊन पोचला होता. त्यानंतर लग्नाचा माहोल बदलून तिथं एकदम दांगडो सुरू झाला. इतका वेळ मी ओव्या लिहून घेत असल्यामुळं माझ्याकडं कौतुकानं बघणाऱ्या बायका एकदम डोळे खालवर करू लागल्या. सासूबाईंचा दीर्घ सूर ऐकल्याबरोबर घरात डाळीचं शुभमंगल झाल्याचं लक्षात येऊन मी तिथून धूम घराकडे पळाले. वेटाळातल्या काही उत्साही बायका आमच्या घरात काय घडलंय हे पाहण्यासाठी तरातरा माझ्याबरोबरच आमच्या घरी आल्या. तसंही आमचं घर म्हणजे वेटाळातल्या बायकांसाठी मनोरंजनाचा जंगी आखाडा होता. नंतर बराच वेळ घरात उडदाच्या डाळीचा आणि माझ्या वर्तनाचा जाहीर पंचनामा सुरू झाला. वातावरण एकदम ओवीवरून शिवीवर उतरलं. मी गॅसवरचा कुकर उतरवला आणि थेट घराबाहेर काढला. खेड्यात दारात भांडे घासण्याची पद्धत आहे. मुकाटपणे भांड्याचा साबण आणि घासणी घेऊन मी कुकर घासायला बसले. आठी घरात गॅसवर दाय ठेवून तठी पयाची काय घाई झाली होती व तुले? बरं गेली तर गेली, पटकन वापस या लागत नाही काय? माझ्या मनात इतका वेळ लिहून घेतलेल्या अर्थपूर्ण सुंदर ओव्यांची मैफल सुरू होती. त्या नादात त्या काय म्हणतात हे न कळून मी अचानक त्यांच्याकडे बघून खुदकन हसले. त्या काय बोलतायत ते माझ्या मेंदूपर्यंतच पोहोचत नव्हतं. माझं हे मूर्ख हसू बघून त्यांच्या तळपायाची आग मस्तकाला पोहोचली. काही लाजवा बहीण तुले, डाय जाईली आणि तू हसू राहिली काय? हिची खरंच पावली कम हाय व, निरा हेल्याचं मस्तक हाय व हे. कसं होईन तर हू माय गणेशच.
हे वाक्य त्या दिवशी सगळ्या जणी एकाच वेळी आळीपाळीनं म्हणत होत्या. एकदाच कोरसमध्ये म्हटल्या असत्या तर अजून मजा आली असती असं मला वाटलं. घरात पन्नास किलो डाळ पडली होती. मी कुकर स्वच्छ घासला आणि पुन्हा दोन वाट्या डाळ लावली. दोन वा दोन वाट्या डाळीपेक्षा कितीतरी मौल्यवान ओव्या मला मिळाल्या होत्या. माझ्या मनात उत्साहाचं कारंज थुई थुई उडत होतं आणि डाळ जळून सुद्धा आणि शिव्या खाऊन सुद्धा मी इतकी आनंदानं का उडत आहे हे कुणालाच समजत नव्हतं. दुर्दैवानं आमच्या घरातला गोंधळ ऐकून त्याच वेळी नेमकी परवीन तिथं आली. तिला दारात पाहिल्याबरोबर माझ्या सासूचं डोसकं एकदम आऊट झालं. तू काऊन आली व शिनालचे, तूच कमी हयाठी, जाय शिकव अजून तिले, रोज येऊन काय खुसूफुसू बोलत असती काय माहिती माय. परवीनला शिवी दिल्यामुळं मला फार वाईट वाटलं, पण परवीन या सगळ्याला सरावलेली होती. ग्रामीण भागात काही शिव्या सर्वनामाप्रमाणे वापरल्या जातात, त्यामुळं त्यांच्या मूळ अर्थापर्यंत जायची कुणालाही गरज वाटत नाही. त्या असं बोलूनही निगरगट्टपणे घरात घुसून ती मला म्हणाली, काय झालं असं हळूहळू विचारू लागली. क्या हुआ? सगळं ऐकल्यावर ती पण खुसकन हसली. आमच्या नात्यातली एक बाई घरात येऊन आम्हाला म्हणाली, इथल्या शिव्या खाऊन हसू राहिल्या का व बहिणा तुम्ही दोघी, लाज नाही काय व बहिणा तुम्हाले? आम्ही दोघी मस्त मैत्रिणी होतो. वाटीभर डाळ जळाल्यामुळे आमच्या तरुण उत्साहाला काहीच फरक पडत नव्हता. तारुण्य नावाचं गुलबकावलीचं फूल आमच्या केसात बहरलं होतं. चार पाच वर्ष खेड्यात एकत्र कुटुंबात राहून संसार केल्यानंतर आत्मसन्मान एकदम सीझन्ड होऊन जातो. लाईफ एकदम ग्राउंड टू अर्थ असं येतं. नवरात्रात आमच्या घराच्या परिसरात दोन तीन ठिकाणी देव्या बसायच्या. लाऊडस्पीकरवर मस्त ठेक्यातली गाणी लागायची आणि मी आणि परवीन दार बंद करून घामाघूम होईपर्यंत नाचायचो आणि नंतर भरपूर शिव्या खायचो. अशी जवळची मैत्रीण अडल्यावेळी मला सोडून कशी जाईल बरं? तिनं लसूण सोलला, मिरच्या कापल्या, वरवर सगळी मदत केली. डाळीच्या शिट्ट्या होईपर्यंत मी कणिक मळली. मन लावून स्वयंपाक केला. घरात सर्वत्र लसणाच्या फोडणीचा झन्नाट सुगंध दरवळला. शिव्या देऊन देऊन सासूबाई आणि ऐकून ऐकून बायका दमल्या आणि आपापल्या घरी निघून गेल्या. तेवढ्यात आमचे पाहुणे दारात येऊन पोहोचले.
त्यांनी हातपाय धुईपर्यंत मी खुशीखुशीत सगळ्यांची पानं वाढली. परवीनला पण आमच्याकडंच थांबायला जेवणासाठी थांबवलं. सगळेजण भुकेले होते. आ डाय तर खासच झाली झालं. गणेशच्या लक्ष्मीच्या हाताला भारीच टेस्ट आहे लेक. इतली भारी उडदाची डाळ पहिल्यांदाच खाऊन राहिलो ना बा. आणजो बहीण थोडी. जेवता जेवता अचानक सासूबाईंच्या बहिणीचे मिस्टर बोलले आणि त्यांनी आणखी डाळ मागून घेतली. हाव हाव अडाय वाढावा पोरी हो पाहुण्याले. पाहुण्यांसमोर आमच्या सासूबाई नाईलाजानं म्हणाल्या, पण तोंडावरचं सूतक काही अजिबात कमी झालं नव्हतं. त्यांना माझं कौतुक मुळीच सहन झालं नव्हतं हे स्पष्ट दिसत होतं. परवीननं माझ्याकडं मान तिरकी करून पाहिलं आणि एकच भुवईवर उडवली. तोंडातून शब्दात लिहिता येणार नाही असा चमत्कारिक उईक असा आवाज काढला. आय हाय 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 हाय. माझ्या मनात नाचे मन मेरा मगन धिगदा धिग्गी धिग्गी असं वाजायला लागलं. एवढी मोठी कुकरभर डाळ वाढता वाढता संपली. पाहुण्यानं आवडीनं खाल्ली. सगळ्यांच्या मागून मी आणि परवीन ठेचा आणि लोणच्यासोबत जेवलो. कोरड्या ठेच्यासोबत आणि थोड्याशा लोणच्यासोबत दोघींनी मिळून धट सात पोळ्या खाल्ल्या. तारुण्याच्या मस्तीत ताटात डाळ असली काय अन नसली काय, तारुण्याच्या मस्तीत ताटात डाळ असली काय अन नसली काय, सोबत आवडतं माणूस पाहिजे एवढं मात्र खरं. Amruta Khanderao. धन्यवाद.